पनवेल शहर आणि वाहतूक कोंडी हे समीकरण आणलेले असून अनेक ठिकाणी महापालिकेमार्फत रस्त्यांची कामं देखील सुरू आहेत. या रस्त्याच्या अर्धवट कामांमुळे शहरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी होत असून दिवसेंदिवस वाढणारी वाहनांची संख्या देखील वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरत आहे. तसेच ठिकठिकाणी तैनात वाहतूक पोलीस आपले कर्तव्य बजावत असतात. मात्र पनवेल शहरामध्ये अरुंद रस्ते, गल्ली बोळे असल्यानं आणि नागरिक रस्त्यावर कुठेही वाहने पार्क करत असल्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. सध्या पनवेल शहरात उरण नाका, टपाल नाका, मिरची गल्ली तसेच जय भारत नाका, लाईनाळी आणि नवीन पनवेल बनवलेले येथील आजही सर्कल शिवा कॉम्प्लेक्स चौकी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून यावर कोणताही तोडगा प्रशासनाकडून काढला जात नाही. तरी प्रशासनाने लवकरात लवकर यावर तोडगा काढावा अशी मागणी पनवेलकर करत असून आज चक्क एक शववाहिनी स्मशानभूमीत शव नेत असताना या प्रेताला देखील वाहतूक कोंडीचा सामना करावा लागलेला आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.